आफ्टरनून. एक वाजलेली आहे आता. आमची बाजरी आज खुरपून युरिया टाकून भिजवून झाली. सगळं ओकेच काम झालंय आज. आणि वर पण दोन तीन सारं धनं टाकलं, ते काय त्याला म्हणतात, हलवलं. आता ते दोन तीन सारं भिजवायचं, म्हणजे दोन तीन सारं ते भिजवलं की कोथिंबीर झाली टाकून, बाजरी झाली भिजवून. आणि आता दुपारी आज शुक्रवार बाजार असतो आमच्या गावचा, ते मग आज शापू भाजी काढायची. काय माहीत कशी जाते काय, तुमच्या इकडं काय दर आहे त्यावेळी सांगा मग, कोणाला माहीत असेल तर, तुम्ही विकत असाल वगैरे किंवा बाजारात आणली असेल तर काय दर असेल तर सांगा कसं आहे काय. आमच्याकडं आता पहिल्यांदाच आमची भाजी चालू झाली, आता न्यायची विकायला. इकडं बघा कसं काय दारे धरायला चाललंय माझा बाबड्या, बघा हा का कसं काय दारे धरते. कपडे बाकी कपडे बघा बघा बघा, एकच नंबर. मागणं बी बघा, एकच नंबर दारे धरते. इतकं पाण्यात खेळायला आवडतं ना बेमाप. सकाळी नऊ वाजता आलाय, मी त्याला डबा सुद्धा रानात आणला. आता आज डबा रानात आणून त्याला चारलंय. आज घरीच आला नाही सकाळी, पप्पा परत नऊ आठ साडेआठ नऊ वाजता आला असेल, ते घरीच आला नाही. अकरा वाजता डबा आणला, त्याला चारलं, मी पण जेवले. आणि मग ते धनं वगैरे हलवून घेतलं. आणि आता इथं युरिया घातला ह्यांनी, तोपर्यंत भिजवलं मी पुढे युरिया घालत घालत, मग ह्यांनी मागं भिजवत आणलं. आता झालं तिथं दोन तीन सारं भिजवायचं, मग घरी जायचं. काय खायचं असलं पोराला तर चारावं लागेल आणि मग नंतर परत अजून भाजी काढायची. आज दिवसभरचं रुटीनच आहे. पहिल्यांदा ते कोथिंबीर केली, परत आता युरिया घातला आणि आता भाजी काढायची, धुवायची आणि बाजारला संध्याकाळी मग आप्पा वगैरे जातील घेऊन. कसं वाटतंय इकडचं वातावरण बघा, बाजरी बिजरी भिजवली वगैरे.
ए, सारा काय म्हणते मी इकडे बघ.
इकडं बायका खुरपतात गवारी, ते बघा तिकडं.
ए,
हां
सारा भिजला का नाही इकडे तिथं फोडते. दोन नंबर सारा आलाय का मी वर फुल
बरं बरं, इथं नाही ना काय करायचं आता, याचं लय पोरा.
नाही काय करायला. पाणी पाणी कुठं देऊ नको. सारा भरला बघ किती.
हो हो, पोरग फोडल पाणी, मला येतंय का नाही धरायला. मी दारी नाही धरली अजून पहिल्यांदाच. आता म्हणजे कसं कधीतरी आपलं जाते, कुठं अडचण असली एक दोन दारी द्यायची, पण आज सगळं आधी कधी भिजवलं नाही. आता एक तिथं दारं द्यायचं आहे तेवढं. इकडलं झालं भिजवून, तिथं भिजलं का बघायला जाते शेवट. आणि मग इकडं दारं दिलं की झालंच मग बाजरीचं काम. मग ते तोपर्यंत वर खोलत्यालं. ए इरे हे किती
पाणी कुठं टाकलं त्यानं?
काय माहिती कुठं ठेवल्यात आहे, तुम्ही कुठं ठेवल्यात आहे? मग असतील की तिथंच. पोराने पानं टाकलं वाटतं कुठं. बघा बघा आता हे भिजल्यावर मला इकडे यावं लागल. मग कुठनं जाऊ बघायला तरी, बघायचे भिजलंय का. यो लय रवतंय गड्या.
इकडं जाते बघायला भिजलंय का ती. तिकडं बायका खुरपतात गवारी, मस्त आली त्यांची गवारी. आता आमची दोन दिवसांनी खुरपायलाच लागेल गवारी, आमची बी खुरपाय आली गवारी. पोराने टाकलं वाटतं पानं कुठं तरी. इकडं बघा कालवा चाललाय, पानं दिलं पोराने टाकून कुठं. पोरगं लय वैताग देते, लय पाणी फोडतंय कुठं बी. झालं एवढं भिजवून झालं की मग तिकडं भाजी काढायचं यायचं. बघू मग कशी भाजी आली काही दाखवते तुम्हाला. एकच नंबर भाजी आहे आमची, लय छान आली आहे. चला मग आता भाजी काढायला जाऊ. बाय बाय, तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू करा. शापू भाजी दाखवते ताजी ताजी कशी आहे ती. हे बघा भाजी कशी काय आली. भाजी आलोय आता काढायचं, लय काढायची. तर आम्ही काढून देणार आणि आप्पा पेंड्या बांधणार आहे. तर आता पस्तीस पेंडी झाली, अजून किती काढायची आहे? सत्तर काढायची का शंभर काढायची होय? गावाचा बाजार आहे ना आता, एवढा मोठा नाही. रविवारच्याला मग जास्त काढायची, आता थोडीच काढायची आहे. आता शंभर पेंडी काढायची. ही पिल्या आता खेळून खेळून कंटाळलेला आहे, पण आता थोड्या वेळ म्हणलं थांबावं इथं, भाजी काढल्यावर मग जावं घरी. आता मग कामच झालं आपलं, भाजी धुली. हे बघा कसं काय दिसते भाजी. सरळ पिल्या भाजी दाखवू दे. मस्त दिसते भाजी. आली काढायला आता, झालं सगळं तिकडलं. आता इथली भाजी काढायची, शंभर एक पेंडी धुवायची, बाजारावर मग जाते ना आप्पा. आणि ह्याची कपडे बिपडे बदलावं लागते ती, इतका राडा केला या.
अशा ढिंगा मारावा चांगला.
<laughs> हे बघा कसा राडा केलाय.
हो का, हो का? अशा ढिंगा मारावा.
<laughs> चालले काढायची, मग भाजी झाली की मग झालंच काम आजचं. तर मग रविवारच्या लय जास्त काढायची भाजी, दोन तीनशे पेंडी काढायची. भाजी लय भारी आली या. बघा एक नंबर आली. लब्बर खाऊ नको.
लय मोठी बांधू नका पिंडी, बारीकच बांधा.
तुमच्या इकडं पाहिजे असेल भाजी तर सांगा, कुठं कुठं आहे तुम्ही, कुठनं कुठनं आमचा व्हिडिओ बघताय, कसा दर आहे काय सांगा तेवढा. आमचा आज पहिल्यांदाच न्यायची आता भाजी शापू. इतक्या दिवस कोथिंबीर चालू होती ना, आता पहिल्यांदा शापू केली आहे आणि आता काढाय आली. काय माहीत आता कसा दर आहे. आज शुक्रवार, आमच्या गावाचा बाजार काय लय मोठा नसतो, त्याच्यामुळं बघू आता कसा आहे. आणि मग रविवारी तर मग मोठा असतो फ फलटणचा बाजार, तिथं मग जास्त नेली तरी चालते, पण इथं नाही जास्त नेऊन जमायचं.
तुमच्याकडे भाजी आणू का म्हणा कसं तरी
सा विचारते की कसा दर आहे काय, तिकडं कुठं कुठं पोचलाय व्हिडिओ तर.
सांगते का?
हा येते ते की कमेंट कमेंट करा कसा दर आहे काय विचारतात विचारतात ते का माणसं सांगतात का कशी कशी भाजी आहे काय विचारत जावा, कळलं आम्हाला बी सांगत जावा तुमच्या इकडं किती दर आहे काय. हाय ना आत्या, खिचडी केली का आत्या? इकडं बघा की <laughs> आत्या, आत्यांचा उपवास आहे आज, शुक्रवार असतो. काय आहे आत्यांचा? आत्यांचा काय? आणि तुझी बाळी दाखव म्हणा, बाळी केली मला, दाखव तुझी बाळी, दाखव की तुझी बाळी.
कुठची नको
कानातलं केलंय म्हणा मला.
कुठची नको उपटू असं.
चालतंय, बाय बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओत. आज तुम्हाला भाजी होते ते काय हो बाजरी कशी भिजवली काय सगळं दाखवलं, आणि इकडं भाजी आहे, भाजी पण दाखवली. सांगा फक्त आम्हाला कसा दर आहे काय तेवढा तुमच्या इकडं. आज आमची चालली इथं गावातच विकायला, परवा दिवशी जाईल फलटणला. हा बाय बाय करा, बाय बाय म्हणा, लाईक करा म्हणा, लाईक कमेंट शेअर करा. गावाकडचं जीवन. Bye bye.